नमस्कार, माझे नाव सिया योगेश अंधारे. आज मी आपल्यासमोर छोटीशी नाट्यछटा सादर करणार आहे. नाव आहे पावभाजी. आज ना मी एकटी भाजी आणायला जाणार आहे. मला माहिती आहे मम्मी मला एकटीला जाऊ देणार नाही, पण आज मी तिचं ऐकणार नाही. भाजीवाला खाली गाडा घेऊन आला की मी एकटी जाणार आहे भाजी आणायला. ए मम्मी, भाजीवाला खाली गाडा घेऊन आला की मी एकटी जाणार आहे भाजी आणायला. काय म्हटलीस? मी का जाणार? मम्मी, तू नेहमी तुझ्या आणि पप्पांच्या आवडीच्या भाज्या आणतेस. आज मी माझ्या आवडीच्या भाज्या आणणार आहे. काय म्हटलीस? मला नाही कळणार. तुझ्यापेक्षा मला जास्त कळतं. ते जर काका म्हणाले की फुलगोबी 15 रुपये पावशेर, तर मी त्यांना सांगेल 10 रुपये पावशेर द्या, मी अर्धा किलो घेते. ते जर काका म्हणाले की मेथीच्या गड्ढ्या 20 रुपयाच्या 2, तर मी त्यांना सांगेल 20 रुपयाच्या 3 द्या, मी 3 घेते. इतकं सोपं असतं भाजी खरेदी करणं. तू जर मोठ्या मॉलमध्ये गेलीस, दुकानात गेलीस तर तिथे जे भाव आहे त्या भावाने खरेदी करावी लागते आणि गाड्यावर प्रत्येक गोष्टी भाव कमी करून घेता येतात. इतकं सोपं असतं भाजी खरेदी करणं. अरे, भाजीवाला आला वाटतं, आवाज ऐकू येतोय. मम्मी, भाजीवाला खाली आला, तू फक्त सांग पैसे कुठे ठेवलेत. काय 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 म्हटलीस? ड्रॉवर मध्ये? बरं, मी त्यातले 100 रुपये घेते. मम्मीला वाटतं मला काहीच कळत नाही, पण आज बघा मी कशी पांढरी पांढरी फुलगोबी, लाल लाल टमॅटो, हिरवे हिरवे मटार, सोबत कांदा, बटाटा, कोथिंबीर आणि उरलेल्या पैशांचा पाव आणते. पाव कशाला म्हणजे, अहो फुलगोबी, टमॅटो, मटार, कांदा, बटाटा, कोथिंबीर हे सगळं टाकून बनवल्यानंतर भाजी तयार झाली, त्याच्यासोबत पाव नको का? अहो मी पावभाजीसाठी भाजी आणते, पण भाजीचा मसाला आहे ते तर बघितलंच नाही. आणि या 100 रुपयात सर्व पुरेल का? अहो पुरेल ना माझ्या पावभाजीला लागणार. धन्यवाद.
3 मिनिटं झालं.